नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 12 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकालेले 2580 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4400 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.
मग तसे पुढील बाजार समिती आहे सिन्नर नाशिक येथे अवकालेले 22 क्विंटल, जास्तीत दर 4575 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर येथे अवकालेले 725 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकालेले 494 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे जळगाव येथे अवकालेले 172 क्विंटल, जास्तीचा दर 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4590 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे हिंगोली येथे अवकालेले 2070 क्विंटल, जास्तीत दर 4585 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4335 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मेहकर येथे अवकालेले 1930 क्विंटल, जास्तीत दर 5100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव निफाड येथे अवकालेले 663 क्विंटल, जास्तीत दर 4626 रुपये क्विंटल जात आहे पांढरा सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले 19,481 क्विंटल, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 4771 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4650 रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा येथे अवकालेले 2260 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4350 रुपये क्विंटल जात आहे पिवळा.